एकाच विषयाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्ट जेव्हा वेगवेगळे दोन निकाल देतं तेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये चाललंय काय. अशाच अनुषंगाने पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने अशाच प्रकरणामध्ये दुसरा निकाल दिलेला आहे. प्रकरण जरी एक असलं तरी निकाल मात्र दोन्ही वेगवेगळे आहेत. सुरुवातीला आपण बघूया की पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिलेला होता. पंधरा जुलै दोन हजार चोवीसचं जे प्रकरण आहे ते आहे बिहारच्या ताती तत्वा या जातीच्या संदर्भामधले. दोन हजार अकरामध्ये बिहार सरकारने ताती तत्वा या जातीला अनुसूचित जातीच्या यादीमध्ये टाकण्याचा निर्णय घेतला होता. ही जात जी आहे ही अतिमागास वर्गामध्ये सुरुवातीला होती, परंतु त्या यादीमधून काढून या जातीला शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये टाकण्यात यावं अशी शिफारस राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे केलेली होती. केंद्र सरकारने याच्यावरती कोणताही निर्णय घेतला नाही. केंद्र सरकारने पुन्हा ते प्रकरण राज्य सरकारकडे पाठवलं आणि राज्य सरकारला याच्यावरती पुनर्विचार करण्याची विनंती केंद्र सरकारने केलेली होती. दोन हजार अकरामध्ये हे प्रकरण झाल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये बिहारच्या राज्य सरकारने एक कमिशन नेमलेलं होतं आणि त्याने ताती तत्वा या जातीला अतिमागास वर्गाच्या यादीमधून काढून शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये टाकता येतं का असा प्रश्न कमिशनला विचारला होता आणि कमिशननं त्याच्यावरती सर्वे करून रिसर्च करून ताती तत्वा ही जात शेड्यूल्ड कास्टमध्ये टाकता येऊ शकते अशी शिफारस केली होती. याच आधारावरती दोन हजार पंधरामध्ये बिहारच्या सरकारनं ताती तत्वा या जातीला शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये टाकलं होतं. खरं तर त्यांनी केंद्र सरकारने जर तसा निर्णय घेतला तर त्याच्यामध्ये त्यांनी शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये ताती तत्वा या जातीला टाकण्यासाठी काही हरकत नव्हती, परंतु केंद्र सरकारचा विचार न घेता किंवा केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पुन्हा परत न पाठवता बिहारच्या राज्य सरकारने असा निर्णय घेतला की ताती तत्वा या जातीला शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये जोडलं जावं. हे प्रकरण पटना हायकोर्टामध्ये गेलं. पटना हायकोर्टाने असं सांगितलं की ताती तत्वा या जातीला शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये टाकता येऊ शकतं, परंतु हायकोर्टाच्या या निकालाला चॅलेंज झालं आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की कलम तीनशे एक्केचाळीसच्या अंतर्गत अनुसूचित जातीची यादी तयार केली जाते आणि ही यादी तयार करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, अर्थातच राष्ट्रपतीला आहे, परंतु याच्यामध्ये राज्य सरकार कोणताही हस्तक्षेप किंवा कोणत्याही प्रकारची छेडछाड करू शकत नाही. अनुसूचित जातीची यादी फायनल करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकार हस्तक्षेप करून एखाद्या जातीला बाहेर काढू शकत नाही किंवा एखाद्या जातीला त्या यादीमध्ये टाकूही शकत नाही. असा निर्णय पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने दिला आणि बिहार सरकारने जे काही केलेलं होतं प्रकरण त्याला त्यांनी खोडून काढलं आणि त्यांनी सांगितलं की बिहार सरकारला किंवा राज्य सरकारला अशा प्रकारचे निर्णय घेण्याचा कोणताही अधिकार नाही.
आता या प्रकरणामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टमधले दोन जजेस विक्रमनाथ आणि जजेस प्रशांत कुमार मिश्रा यांनी हे निकाल दिला की त्यांनी सांगितलं की राज्य सरकारला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड करण्याचा अधिकार नाही किंवा अनुसूचित जातीच्या अनुषंगाने असलेल्या कलम तीनशे एक्केचाळीसच्या अंतर्गत कोणतेही बदल करण्याचा अधिकार राज्य सरकारना नाही. आता आपण येऊया एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निकालाकडे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा निकाल देत असताना सुप्रीम कोर्ट असं म्हणते की याचे अधिकार राज्य सरकारला आहेत, राज्य सरकार ते करू शकतं. एका बाजूला पंधरा दिवसापूर्वी सुप्रीम कोर्ट असं सांगत आहे की याच्यामध्ये छेडछाड करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, तर पंधरा दिवसाच्या नंतर सुप्रीम कोर्टचे सात जजेस असं सांगतायत की याचे संपूर्ण अधिकार हे राज्य सरकारला आहेत, राज्य सरकार ते करू शकतं. दोन्ही निकाल अनुसूचित जातीच्या संदर्भामधले आहेत, दोन्ही निकाल कलम तीनशे एक्केचाळीसच्या संदर्भामधले आहेत, परंतु दोन्ही निकालामध्ये सुप्रीम कोर्ट वेगवेगळे निकाल देत आहे. पंधरा दिवसापूर्वी सांगते की राज्य सरकारला तीनशे एक्केचाळीस अंतर्गत छेडछाड करण्याचा अधिकार नाही आणि पंधरा दिवसानंतर सुप्रीम कोर्टच असं सांगत आहे की राज्य सरकार याच्यामध्ये फेरबदल करू शकतं किंवा त्याचे संपूर्ण अधिकार हे राज्य सरकारकडे आहेत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये बेला त्रिवेदी यांनी मात्र असा निकाल दिलेला होता की राज्य सरकारला आपल्याला याचे अधिकार देता येणार नाहीत, कारण राज्य सरकारला कलम तीनशे एक्केचाळीसच्या अंतर्गत छेडछाड करण्याचे अधिकार नाहीत. कलम तीनशे एक्केचाळीसच्या अंतर्गत अनुसूचित जातीची यादी तयार करण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे. केंद्र सरकार त्या यादीमधून एखाद्याला बाहेरही काढू शकतं किंवा एखाद्याला त्या यादीमध्ये टाकूही शकतं. याचे सर्वस्वी संपूर्ण अधिकार हे केंद्र सरकारला आहेत, राज्य सरकारला नाहीत, असं बेला त्रिवेदी यांनी म्हटलेलं होतं. पंधरा दिवसापूर्वीच बिहारच्या तातीतत्वा या जातीच्या संदर्भामध्ये देखील दोन न्यायाधीशांनी अशाच प्रकारचा निकाल दिलेला होता. हा निकाल देखील सुप्रीम कोर्टाचाच निकाल होता, परंतु त्या निकालाला पंधरा दिवसानंतर पुन्हा बदललं गेलं आणि पंधरा दिवसानंतर अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा निकाल देत असताना याचे संपूर्ण अधिकार हे राज्य सरकारला असतील असं सांगितलं गेलं. आता हे दोन्ही निकाल जर आपण बघितले तर नेमकं आपल्याला गोंधळ लक्षात येईल की सुप्रीम कोर्टात नेमकं चाललंय काय.